आजचा विद्यार्थी हा देशाचा उद्याचा आधारस्तंभ आहे. भारत कृषीप्रधान देश आहे. देशाची अर्थव्यवस्था सर्वस्वी शेतीवर अवलंबून आहे. आष्टीसारख्या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना शेतीविषयक नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती मिळावी, अत्याधुनिक पद्धतीनं शेती कशी करावी याबाबत ज्ञान मिळावं, यासाठी माजी आमदार भीमराव धोंडे यांनी डॉक्टर स्वामिनाथन राज्यस्तरीय दुसऱ्या कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. या प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांसह देशाची भावी पिढी असणारे शालेय विद्यार्थी यांनी या कृषी प्रदर्शनाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. हजारो विद्यार्थी प्रदर्शन पाहण्यासाठी येत आहेत. कृषी प्रदर्शनामध्ये पश्चिम महाराष्ट्र, खानदेश त्याचप्रमाणे विदर्भ या ठिकाणाहून विविध प्रकारचे स्टॉल आलेले आहेत. उत्कृष्ट फळे, भाज्या, वेगवेगळे ट्रॅक्टर, दूध डेअरी संबंधी उपकरणे, यामध्ये गाईचे काढणे मशीन, कृषी महाविद्यालय तयार केलेले गांडूळ खत आणि इतर खाण्याची पदार्थ, सांधेदुखीवरील गुणकारी औषधं, सोलर सिस्टीम, खते, बी बियाणे, औषधे तसेच शेतीविषयक माहिती असणारे वेगवेगळ्या प्रकारची पुस्तके, बॉडी मसाज करणे मशीन, वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडे, आवळ्यापासून बनवलेले वेगळे पदार्थ तसेच खवय्यांसाठी वेगवेगळ्या विभागातील वेगवेगळे पदार्थांची कृषी प्रदर्शनात रेलचेल आहे. सांगली येथील खिलार कोसा जातीचा बैल हे शेतकऱ्यांचे विशेष आकर्षण आहे. महेश आयुर्वेदिक महाविद्यालयातर्फे येणारे शेतकऱ्यांची मोफत रक्तदाबाची तपासणी केली जात आहे. कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी येणाऱ्या शेतकऱ्यांचं स्वागत कक्षामध्ये युवा नेते अजयदादा धोंडे, अभयराजे धोंडे, चेअरमन राजेश धोंडे यांच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे. एक तारखेपर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनाचा परिसरातील शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन युवा नेते अजयदादा धोंडे यांनी केलं.
साऊंड सिस्टीम, साऊंड सिस्टीम यांनी आ, त्यांचा आवाज बंद करायचा, साऊंड सिस्टीम बंद करायची, फक्त जे माईक आहे तेच चालू राहते.
गाव कोणतं आहे?
गाव जत, जिल्हा सांगली. पाच वर्षाचा आहे.
त्याचा आहार काय असतो?
आज सहा प्रकारचे धान्य असते, शेंगपेंड असते, एक सातू असते, परत करडेच तेल असते. दिवसातनं चार डझन केळी खातो.
आणि वजन किती त्याचं?
वजन आहे बाराशे किलो.
किती वय किती याचं वय?
वय पाच वर्षाचं आहे.
किती वर्षाचं?
दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या स्वप्नांना न्याय देण्यासाठी आम्ही एकदम सर्वात कमी किमतीमध्ये आणि जबरदस्त दर्जेदार असं मशीन या मार्केटमध्ये घेऊन आलो आहोत. ते आहे डबल पॉवर सिंगल बकेटचं मशीन. त्यानंतर हे गाईच्या गोट्यासाठी लागणारे भरपूर असे प्रोडक्ट हे असे नवीन असे युनिकमध्ये आहेत. ही गाईच्या नाकातली नथनी आहे. त्यानंतर हे गाई धुण्याचे ब्रश आहेत वेगवेगळे, फिडिंग बॉटल, गायीच्या नख्या कट करण्यासाठी एक नेल कटर, त्यानंतर गायांना औषध पाजण्यासाठी ओरल ड्रेंचर, गायांना वासरांना दूध पिण्यासाठी दूध बॉटल, कुट्टीसाठी इंजिन एक मार्केटमध्ये नवीन आलेले आहे आपण. हे सेल्फ स्टार्टर इंजिन आहे, हे कुठेही तुम्हाला पाहायला मिळणार नाही. त्यानंतर हे मिनरल चाटण वीट आहे, चाटण वीट आहे. अजून हे गाईचा भाला, गाई जर तुमची दूध काढत असताना लात मारत असेल तर हा उत्तम प्रकारे यूज होणारा गाईचा भाला आहे, याला बोलतात अँटी किक बार.
हा गायचं वजन मोजमापण्याचा टेप आहे.
हा गाईचा वजन मोजण्याचा टेप आहे. यामुळं गाईच्या तुम्हाला जे डोसेस असतील औषधं वगैरे ते तुम्हाला योग्य पद्धतीने तुम्हाला पाजता येते गायांना. गाईच्या गळ्यातील बेल्ट येतात. त्यानंतर मिल्किंग मशीनसाठी लागणारे सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट येतात. गाईच्या पोटामधील लोखंड काढण्यासाठी मॅग्नेट म्हणून आहे. गाईच्या नख्यांना वगैरे इजा झाली असेल, लाळखूत झाली असेल तर त्याचे स्प्रे वगैरे तुम्हाला आपल्या स्टॉलवर मिळतील. सी एम टी किट आहे, चेअरमन लोकांसाठी त्यांच्या मिल्किंग मशीन धुण्यासाठी क्लिनिंग लिक्विड आहेत. तर आपण सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा ही विनंती.
दोन पाय ओपन केला, मधून फोल्ड केला की हा सिंगल टेबल झाला. दोन मुलं बसून आपण टीव्ही बघू शकतो. लहान मुलांची स्टडी टेबल म्हणून यूज करू शकतात. हाच टेबल घरात तुम्हाला टीपॉय बनवायचा असला की चार पाय ओपन केला की हा टीपॉय झाला. या टीपॉयवर तीनशे किलो वेट चालते, चार माणसं उभं राहू शकतात, एवढं वेट घेते. हाच टेबल घरात तुम्हाला डायनिंग टेबल बनवायचा असला, टेरेस, गार्डन, हॉल, बेडरूम कुठेही त्याला सहजासहजी ठेवू शकता. एका सीटला दीडशे किलो वेट चालते, चारही सीटला सहाशे किलो वेट चालते. चार माणसं बसू शकतात आरामात. मग बसून शकतात. त्यासोबत एक छत्री फ्री आहे. कुठं बाहेर प्रवासाला गेला तर बसून बघा. इकडे तीनशे, इकडे तीनशे, सहाशे किलो वेट चालते.
चोवीस तास पावसात, उन्हाळ्यात त्याचा वापर करू शकता. वॉटरप्रूफ आहे. मूळ किंमत आहे याची आठ हजार रुपये. इथं घेतला, बुकिंग केला तर.
तुम्हाला अशा प्रकारे आपण नवरत्न डोकं वगैरे ठोकताय ना, डोकं ठोकायचं काम नाही, असं छानपैकी डोक्याला असं फिरवायचं फक्त तुम्हाला. याला टोटल असं सात आठ मिळणार तुम्हाला, डोक्याच्या पासून पायाच्या नखापर्यंत पूर्ण बॉडीची मालिश केली जाते. पोट कमी करायला सकाळी उठलं दोन गिलास गरम पाणी प्यायचं. गरम पाणी पिल्याने काय होते, आतमधली डेरी चरबी एकटा जो फॅट राहतो गरम.
फॅटी ॲसिड, कॅनरा डॉलर सीड. घरी खाता ते चटणीचं जवस वेगळं, हे वेगळं. हे बियाणं वेगळं येतात, भाजण्याची पद्धत वेगळी, त्या ह्याला प्रक्रिया केली जाते. ह्याच्यामध्ये आयुर्वेदिक आठ घटक घालून ह्याला इंडस्ट्रीयल ईव्ही ओव्हन मशीनमध्ये भाजलं जातं. आपण घरामध्ये तव्यामध्ये भट्टीमध्ये भाजतो, काय होतं, जवस जळून जाते चटणीसाठी, मिरचीसाठी होते. हे जी मिरची नाही बनत, हे असंच खायचं. हाडं मजबूत होतात, हाडासनी कॅल्शियम मिळते, हाडं ढासूळ झालेली मजबूत होतात, चरबीच्या गाठी वितळतात. ह्याच्यामध्ये गुगुळ, सिंहनाद गुगुळ, शेवगा, जांभूळ पावडर, आंबी हळद, लिंबू, काळे मीठ, अर्जुन छाल असे आयुर्वेदिक आठ घटक घालून ह्याला इंडस्ट्रीयल ईव्ही ओव्हन मशीनमध्ये रोस्ट केलं जातं. हे.
एक मिनटं.
इस्लाम नामदार शेख, मुक्काम पोस्ट कोतन, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आम्ही आष्टी येथे आलो आहे कृषी प्रदर्शनासाठी. साहेब आणि चांगले आहे. मी बरेचसे भरपूर वस्तू बघितल्या, सगळं कृषीची माहिती घेतली, सगळं चांगलं आहे एकदम ओके मध्ये. शेतकऱ्याला अवश्य फायदा होईल शेतकऱ्यांना. पंप आहे, कृषी पंप येतं, नवीन नवीन अवजार येतं, मशिनरी येतात नवीन नवीन, फायदा आहेत ना शेतकऱ्याला.